नमस्कार, दीपाज रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग मी आज एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. आजची रेसिपी आहे मसाला शेवगा कसा बनवायचा आहे ते मी सांगणार आहे. चला तर मग आता त्याची मी रेसिपी सांगणार आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान झालेला आहे आणि खायलाही खूप छान असतो. तर मी बाजारातून छान अशा शेवग्याच्या शेंगा दिसल्या म्हणून मी घेतल्या आणि त्याची भाजी करायची ठरवली मसाल्याची. चला तर मग आता हे छान बोटाच्या आकारा एवढ्याल्या शेंगा कट करायच्या. कोणी कोणी त्याचे पूर्ण सालही काढते, पण मी त्याचे सर्व साल काढत नाही, काही थोडे थोडे काढते. आणि हे सर्व आता कट करून घेतलेले आहेत. बोटा एवढ्याल्या शेंगा कट केलेल्या आहेत आणि कुकरमध्ये स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यात ग्लासभर पाणी घातले आणि कुकरवर गॅसवर हे एक शिट्टी व्हायला ठेवले आहे. एक शिट्टी ठेवा. चला तर मग आता आपण मसाल्याची तया तयारी करूया. थोडे खोबरे घेतले, थोडे शेंगदाणे, एक कांदा छोटासा, दहा ते बारा लसूण पाकळ्या, दोन ला लाल मिरची आणि थोडेसे धने. हे सर्व आता मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे. सुरुवातीला मी खोबरं हे बारीक छान कट करून घेतले आणि खोबरे हे आपल्याला ड्रायच भाजायचे आहे. तुम्ही बघू शकता खोबरे हे आपले छान असे काळे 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 झाले आहेत. खोबरे काढून घेतल्यानंतर त्यामध्ये चला तर मग आता आपण कांदे व सर्व जे हे जिन्नस आहे ते सर्व भाजून घेऊयात. कांद्यानंतर दोन मिरची टाका आणि हे लसूण पण टाका आणि हे सर्व थोडेसे तेल टाकून छान असे परता, छान असे ब्राऊन होईपर्यंत परतून घ्या सर्व हे मसाले, म्हणजे आपल्या भाजीमध्ये छान लागतील सर्व. अशा प्रकारे तुम्ही हे सर्व मसाले भाजून घ्या. भाजी ही खूप छान असते खायला. शेवग्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह असतात व फायबर आणि प्रथिनेही चाही खूप स्रोत असतो. त्यानंतर आता चला तर मग आता शेंगदाणे आणि धनेही भाजून घ्या. हे सर्व मसाले असे छान असे ब्राऊन होईपर्यंत सगळे भाजून घ्या. भा बघू शकता तुम्ही हे आपले मसाले आता भाजलेले आहेत सर्व. एका डिशमध्ये तुम्ही हे सर्व मसाले काढून घ्या आणि थंड झाले की मग मिक्सरमधून त्याचे छानसे असे बारीक वाटण वाटून काढून घ्या. शेवग्याच्या शेंगा हे खायला खूप चांगल्या असतात, आरोग्याला खूप फायदेशीर असतात. खास करून तर हे गर्भवती महिलांनी ही शेंगाची भाजी खाल्ली पाहिजे. चला तर मग आता हे आपलं वाटण आपण मिक्सरमधून काढून घेऊया. आधी थोडे ड्राय काढा आणि मग नंतर पाणी घाला. त्यात थोडासा आल्याचा तुकडा घाला, कोथिंबीर घाला आणि माझ्याकडे थोड्या कोथिंबीरीच्या काड्या होत्या म्हणून मी मी त्याही टाकल्या. आणि चला तर मग आता आपण बघू शकता हे आपले मिश्रण छान काढलेले आहे. थोडं थोडं पाणी घेऊन काढले आहे. चला आपल्या शेंगाही शिजलेल्या आहेत. मी दोन एक शिट्टी घेतली. बघू शकता तुम्ही शेंगा खूप छान शिजलेल्या आहे. गॅसवर एक कढई ठेवा. कढई तापली की त्यामध्ये एक पळीभर तेल घाला. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही तेल घालू शकता. आणि तेल तापले की मोहरी आणि जिरे घाला. जिरे छान तडतडले की त्यामध्ये आपला हा सर्व मसाला टाकून घ्या आणि हा मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परता. तुम्ही बघू शकता मी हा चमच्याने सर्व मसाला टाकत आहे. सर्व टाकून हा चमच्याने छान असा एकत्र करू शकता तुम्ही तेल सुटेपर्यंत. तेल सुटले की मग आता यामध्ये तुम्हाला जसे पाहिजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे सर्व मसाले घालू शकतात. मी यामध्ये वरतून दोन चमचे काळा मसाला घातला आहे, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा तिखट, कारण की तिखट खूप कमी घातले आहे, कारण त्याच्यामध्ये दोन लाल हिरवी सुकी मिरची मी घातली होती सुरुवातीला मसाल्यामध्ये, म्हणून मी अर्धा चमचा तिखट घातलं वरतून. आणि थोडेसे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे पाणी घालून सर्व मसाला हे घाला आणि आपल्या आता शेंगा घालून घ्या. शेंगा ह्या मसाल्यामध्ये छान परतल्या म्हणजे भाजीला फ्लेवर खूप छान येतो आणि हा मसाला सर्व शेंगामध्ये छान असा भिजतो, त्याच्यामुळे खूप छान लागतं. आणि जे शेंगा शिजवताना आपण जे पाणी टाकले होते का, जे एक्स्ट्राचं पाणी असतं ना ते गरम, ते तुम्ही वरतून हळूहळू घालू शकता. तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे तशी तुम्ही हे पाणी वरतून टाका, गरम दुसरं टाकू नका, ते शेंगाच्या शिजलेल्या भाज्यांचंच हे टाका. चला तर मग आता चवीनुसार मीठ घाला, जसे पाहिजे तसे तुम्ही मीठ घालू शकता. बघू शकता तुम्ही आपली भाजी ही छान झाली आणि एक मिनिट झाकण लावून छान उकळी येईपर्यंत ठेवा, जास्त ठेवू नका. आणि वरतून हिरवी कोथिंबीर घाला. तुम्ही बघू शकता आपली ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही भाकरीसोबत किंवा पोळीसोबतही खाऊ शकता. खूप छान होती भा ही shevgyachya shenganchi bhaji. ज्यांना कोणा आवडल्या आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेवग्याच्या शेंगा हा खायला खूप फायदेशीर असतात, तुम्ही हे खास करून खात जा. रक्ताने रक्ताचे प्रमाणही वाढते, खूप असते, शरीराला खूप लाभधार लाभकारक ही शेंग.